वाहतुकीचे नियम पाळणाऱ्या वाहन चालकांना क्लॉजने दिले चॉकलेट नवी मुंबई पोलीस आयुक्त परिसरातील वाहन चालकांचे वाहतुकीचे नियम पाळणाऱ्या वाहन चालकांना वाहतूक पोलिसांनी चॉकलेटची वाटप करण्यात आले यावेळी नाताळच्या पार्श्वभूमीवर खुद्द सँटाक्लॉज रस्त्यावर उतरून नियम पाळणाऱ्या वाहन चालकांना चॉकलेट आणि पुष्प देऊन सन्मानित केले यावेळी अनेक वाहन चालकांनी उपक्रमाचे कौतुक केले तर दारू पिऊन वाहन चालवणे आणि वेगात वाहन चालवणे आणि वाहतुकीचे नियम पाळावे असे आवाहन पोलिसांनी केले बाईट दिलीप गुजर वरिष्ठ पोलीस निरीक्षण वाहतूक वाशी श्री बुबडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये वाहतुकीच्या वाहतूक सिग्नलवर वाहतूक पोलिसांकडून नेहमीच कारवाई करण्यात येत असते वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या नागरिकांवर नेहमीच कारवाई करण्यात येत असते परंतु आज हा अभिनव उपक्रम आम्ही करत आहोत नियम वाहतुकीचे नागरिकांवर कारवाई करण्याबरोबर वाहतुकीचे नियम पाळणाऱ्या नागरिकांना सांताक्लॉजच्या माध्यमातून अ चॉकलेटचे वाटप करून प्रोत्साहन देण्याचं काम अं या ठिकाणी वाहतूक पोलिसांकडून करण्यात येत आहे त्याच अनुषंगाने जास्तीत जास्त लोकांना वाहतुकीच्या नियमांची माहिती व्हावी लोकांनी वाहतुकीचे नियम पाळावेत आणि त्यातून स्वतःची तसेच समाजाची सुरक्षितता एन्शोर करावी एकतीस डिसेंबरच्या अनुषंगाने फेस्टिवल सीजन आहे त्या अनुषंगाने नागरिक फेस्टिवल साजरा करतात तो करावा परंतु नागरिकांना असं आव्हान आहे की हेच फेस्टिवल साजरा करताना आपण स्वतःच्या आणि समाजाच्या काळजी घेतली पाहिजे सुरक्षा नियमांच्या उल्लंघन करू नये मद्यप्राशन करून गाडी चालवण्याचे प्रकार जे आहेत या काळामध्ये जास्त वाढतात त्या माध्यमातून काय होतं की स्वतःची तर सुरक्षा धोक्यात येतेच येते तसंच पादचाऱ्यांची इतर वाहन चालकांची सुरक्षितता पण धोक्यात येते वाहतूक वाहतूक पोलिसांकडून तसेच स्थानिक पोलिसांकडून कडक बंदोबस्त ठेवण्यात येणार आहेच परंतु नागरिकांनी फेस्टिवलचा फेस्टिवल सा, साजरा करताना नियमांचं पालन करणं पण आवश्यक आहे त्या अनुषंगाने मद्यप्राशन करून गाडी न चालवणे एखाद्या ठिकाणी पार्टी वगैरे झाली किंवा के मद्यप्राशन केलंच तर सुरक्षितता म्हणून कॅब हायर करू शक करता येईल तसेच अगदीच कॅब हायर नाही केली तरी स्वतःच्या गाडीवर एका दिवसापुरता एखादा ड्रायव्हर हायर करता येईल आणि त्यातून सुरक्षितता एन्शुअर करता येईल आणि फेस्टिवल सेफली साजरा करता येईल